नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR news live twenty four.
मालेगावच्या डोंगराळे गावातील चिमुकलीवरील अत्याचार प्रकरणी दोषीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी. R T I human rights activist असोसिएशनतर्फे अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन. अहिल्यानगर मालेगाव येथील डोंगराळे गावात घडलेल्या तीन वर्षांच्या चिमुकली यज्ञा जगदीश दुसाने हिच्यावर झालेल्या अमानुष बलात्कार व निर्घृण हत्येप्रकरणी आरोपी विजय खैरनार वय चोवीस यास तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भातील निवेदन R T I human rights activist असोसिएशनच्या वतीने अठरा नोव्हेंबर रोजी अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयात महिला सेल जिल्हाध्यक्ष सौ मेघा संतोष डहाळे यांनी सादर केले. निवेदनात नमूद करण्यात आले की ही घटना एका कुटुंबाची नसून संपूर्ण समाजाच्या संवेदनांना चीर देणारी आहे. अशा नराधमांना कठोरात कठोर शिक्षा फाशी देण्यात आली पाहिजे, जेणेकरून भविष्यात कोणीही अशा घृणित कृत्याचा विचार देखील करणार नाही. या घटनेने जिल्ह्यात तीव्र संतापाची लाट उसळली असून सामाजिक संघटना, महिला संघटना व स्थानिक नागरिकांनी कठोर कारवाईची मागणी केली आहे. निवेदन सादरीकरणावेळी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या व शिवस्वराज्य युवा प्रतिष्ठानच्या डॉक्टर मेघाताई संतोषराव डहाळे, रुपाली आपरे, सिंधू आवटी, शालिनी गुहे, शोभा कळमकर, वृषाली भिंगारकर, सुरेश गोरे, ऋषिकेश गुहे, प्रज्वल हिरुळकर, प्रतीक डहाळे, संतोष डहाळे, साहेबराव काते आदी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शिवस्वराज्य प्रतिष्ठान आणि अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती जिल्हाध्यक्ष डॉक्टर सौ मेघाताई संतोषराव डहाळे म्हणाल्या की तीन वर्षांच्या निरागस चिमुकलीवर असा अमानुष प्रकार घडणे हे मानवतेलाच काळीमा फासणारे आहे. समाजातील महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न अत्यंत गंभीर बनत चालला आहे. ज्याने हे कृत्य केले आहे त्या आरोपीला त्वरित कठोरात कठोर अशी फाशीची शिक्षा दिली पाहिजे. अशा शिक्षा झाल्या तरच समाजात भीती निर्माण होऊन पुढील गुन्हे रोखले जातील. आम्ही प्रशासनाला विनंती करतो की या प्रकरणाची जलदगती न्यायालयात सुनावणी करून पीडितेला न्याय.
नमस्कार, मी डॉक्टर सौ मेघाताई संतोषराव डहाळे, अ, नुकतेच मा अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे जिल्हाध्यक्ष आहे आणि तसेच शिवस्वराज्य प्रतिष्ठान ह्युमन राईट फाउंडेशनचे जिल्हाध्यक्षपद मी भूषवते. अ, नुकत्याच धुळे येथील मालेगाव जिल् धुळे येथील मालेगाव येथे झालेल्या अ, तीन वर्षीय बालिकेवर जो अत्याचार झाला त्या संदर्भात आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. मालेगाव येथील तीन वर्षीय बालि बालिकेवर चोवीस वर्षाच्या एका अ, अमानुष बलात्कार केला एका मुलाने. त्या संदर्भात आम्ही निवेदन देण्यात आलो होतो. त्या मुलाला अ, जास्तीत जास्त मोठी म्हणजे फाशीची शिक्षा देण्यात यावी ही आमची सगळ्यांची मागणी आहे.
घडू नये यासाठी आपण सगळ्यांनी एक व्हावं आणि सगळ्यांनी ह्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करावा. मुलगा असो किंवा मुलगी असो, आपल्या घरातून आपण संस्कार देण्याचं काम करावं. संस्कार नसेल तर ही पिढी वाया जाते. आज छोट्या मुलीवर होते, उद्या घरोघरात प्रत्येकाकडे व्हायला वेळ लागणार नाही. त्यासाठी आत्ताच सगळ्यांनी जागृत व्हावं. एक सामान्य नागरिक म्हणून सुद्धा मी आवाहन करते की सगळ्यांनी आपल्या मुलांवरही तेवढे चांगले संस्कार द्यावे, म्हणजे अशी दुर्दैवी घटना त्या मुलीच्या पालकांवर झाली, उद्या आमच्यावर होईल, तर असं होऊ नये म्हणून प्रत्येकाने आपलं कुटुंब पहिले संरक्षित करावं आणि समाजात चांगले विचार जा जागृत होण्यासाठी सगळ्यांनी एकत्र यावं, ही मी सगळ्यांना आवाहन करते. तसंच मेघाताईंनी जे निवेदन दिलं त्याला मी सगळ्यांच्या वतीने अनुमोदन देते.